Hello everyone, welcome to OO Academy. बघा, सरळसेवा भरती 2025 मध्ये जसं जुलै आणि ऑगस्ट महिन्यात कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते जाहिराती येणार आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याआधी बघा, नवी मुंबई कल्याण डोंबिवली मनपा याची बॅच, नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमधून तुम्हाला बघा ANM GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक असे जसे पोस्ट निघतात त्या पोस्ट करिता बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये बघा सर्व विषयाचे जेवढे रिलेटेड सिलेबस आहे, ठीक आहे, त्याचा तुम्हाला भरपूर सराव घेतला जाईल. त्याचप्रमाणे आहे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, जुने जेवढे प्रश्नपत्रिका त्याचं तुम्हाला विश्लेषण केलं जाईल आणि प्लस ई बुक आणि टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आणि ही बॅच तुम्हाला फक्त 1500 रुपये भेटणार आहे आणि जी व्हॅलिडिटी आहे 3 मंथसाठी, ठीक आहे. आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपात तुम्हाला ही बॅच प्रोव्हाइड होणार आहे. त्यानंतर बघा, जे विद्यार्थी नगर परिषद आहे, नगरपंचायत अशा भरतीसाठी तुम्ही अप्लाय करता त्याकरिता बॅच अवेलेबल आहे तुमच्यासाठी. त्याची व्हॅलिडिटी आहे 1 इयर्ससाठी आहे. तर याची बघा 7000 रुपये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. आणि याच्यात बघा याच्यात पूर्ण तुम्हाला पर्सनल गायडन्स भेटला जाईल आणि 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटर अवेलेबल असणार आहे फॉर अ गायडन्स, ठीक आहे. तर बघा, ही जी बॅच तुम्हाला वेगवेगळ्या ऍपमध्ये प्रोव्हाइड होऊन जातील, ठीक आहे. तर तुम्हाला हे 7000 रुपये प्रोव्हाइड होणार आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9545818303 या नंबरवरती, ठीक आहे. तर आपण बघत होतो की जुलै आणि ऑगस्ट महिन्यात, ठीक आहे, तसं ऍक्च्युअली जून जुलै ऑगस्ट असं ऑगस्ट महिन्यापर्यंत कोणकोणती भरती निघणार आहेत ते आपण आता बघणार आहोत. बघा, वन विभागामध्ये 13,000 इतके पद निघणार आहेत, 13,000 करिता इतके पद निघणार आहेत. तर बघा, वन विभागमध्ये दोन विभाग येतात, एक वनरक्षक आहे आणि दुसरा आहे वनसेवक आहे, ठीक आहे. या दोन पदाकरिता जुलै महिन्यात जागा निघणार आहेत. तर सगळ्यांनी तयार राहणे हे आवश्यक आहे आणि संपूर्ण अभ्यास त्या रिलेटेड अभ्यास करणेही आवश्यक आहे, तर पूर्ण तयारीत राहा. त्यानंतर बघा, इथे आरोग्य विभागामध्ये 4000 इतकून एवढे सगळे पद आहेत. त्यानंतर बघा, इथे गृह पोलीस करिता 10,000 इतके पद निघणार आहेत, 10,000 जागेसाठी. त्यानंतर महानगरपालिका करिता 10,000 पद इतके म्हणजे इतके जागा निघणार आहे 10,000. त्यानंतर बघा MPSC करिता म्हणजे बघा गट क आणि गट ड अशा एक्झाम होत असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला 10,000 पद जागा निघणार आहेत. त्यानंतर पशु संवर्धन व अन्य याच्याकरिता किती बघा 13,000 इतके जागा निघणार आहेत. त्याचप्रमाणे बघा नगर परिषद, आता नगर परिषदमध्ये बघा गट गट ड किंवा गट क, जेवढे याच्यामध्ये जेवढे परीक्षा येत असतात, ठीक आहे, तर या सुमारे 3000 पद, 3000 जागा इतके निघणार आहे या पदाकरिता. तलाठीमध्ये तलाठीला महसूल विभाग अशाही नावानी आता एक्झाम मध्ये म्हणजे भरती निघणार आहे. त्याचं असं दुसरं नाव महसूल विभाग असंही नाव आलेलं आहे. त्यानंतर बघा नाव चेंज झालंय त्याचं त्या परीक्षेचं. त्यानंतर बघा 2000 इतकी जागा, 2500 इतके जागा निघणार आहे तलाठीकरिता. त्यानंतर शिक्षण विभाग, शिक्षक विभागसाठी जसं पेपर होते बघा TAT, ठीक आहे, टेट अशा परीक्षेकरिता शिक्षक विभाग करिता 10,000 इतके जागा निघणार आहेत. त्याचप्रमाणे बघा न्याय विभाग, आता न्याय विभागामध्ये जेवढे काही टंक लेखक आहे, ठीक आहे, या पोस्ट करिता 3000 जागा निघणार आहेत. तर बघा भरपूर जागा निघणार आहेत जुलै आणि ऑगस्ट मंथ मध्ये. तर आपली जी कॉम्पिटिशन असणार आहे, सगळे जे विद्यार्थी 2-2 3-3 वर्षापासून जे प्रिपरेशन करतात आपण त्या त्या मुलांच्या सोबत कॉम्पिटिशन करणार आहोत. तर लवकरात लवकर तयारीला लागा, ठीक आहे. आपल्याकडे जेही काही पुस्तक असतील, ठीक आहे, त्याचा तुम्ही सिलेबसनुसार अभ्यास करा, ठीक आहे. काय वाटलंच तर तुम्ही बॅचमध्येही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कुठलाही विभागाकरिता तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं, प्रिपरेशन करायचं असेल तिथे आमच्याकडे OO academy पण मध्येही बॅचेस सुरू आहेत. बघा आता ज्यांना पोलीस विभागामध्ये PSI, ठीक आहे, याकरिता अप्लाय करायचं असेल तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. बघा department PSI special forensic batch याची बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला मेजर आणि मायनर ऍक्ट ही यासहित या सब्जेक्ट सोबत तुमचा हा बॅच सुरू राहणार आहे, ठीक आहे. याचं बघा तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड प्रोव्हाइड होणार आहे लेक्चर आणि सर्व जेवढे प्रिव्हियस पेपर झालेले आहे PSI या परीक्षेमध्ये तेवढं तुम्हाला अनालिसिस घेतला जाईल. त्याचप्रमाणे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स, ई बुक आणि टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केले जातील, ठीक आहे. तर तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. त्याचप्रमाणे बघा स्वच्छता निरीक्षक जी बॅच असते, जी नगर परिषद या विभागामध्ये निघत असते, ठीक आहे, तर ही बॅच तुम्हाला जी व्हॅलिडिटी आहे ती 1 इयरची आहे, तुम्हाला 7000 रुपयांमध्ये प्रोव्हाइड होणार आहे. तर खूप रिझनेबल आहे, ठीक आहे. जोपर्यंत तुम्ही पोस्ट काढत नाही तोपर्यंत तुम्हाला ही व्हॅलिडिटी पूर्ण राहणार आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला पर्सनल गायडन्स आहे, त्यामध्ये ई बुक टेस्ट सिरीज आहे आणि ही जी बॅच आहे प्रत्येक 10 विद्यार्थ्यांना तुम्हाला पर्सनल, प्रत्येक 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटर असणार आहे फॉर गायडन्स, ठीक आहे. तर बघा आणि ही मेंटरशिपची बॅच आहे स्पेशल, जी मेंटरशिप जे विद्यार्थी मेंटरशिप बॅच फक्त जॉईन करणार आहात आणि ज्यांना फक्त नोट्स हवे असेल तेही तुम्ही सांगू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. बघा 9545818303 या नंबरवरती. ठीक आहे, तर कॉन्टॅक्ट करा आणि लाभ घ्या, कारण भरपूर परीक्षा निघणार आहेत. तर तुमच्यापैकी कोणतीही एक एक्झाम क्रॅक झाली तर चांगलंच असणार तुमच्यासाठी. ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटलेला असेल. ठीक आहे, विभाग जेवढे काय आपले विभाग निघणार आहेत, जेवढे काय जागा निघणार आहेत, आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.